मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असल्याप्रमाणे आत्ताच महायुतीचे खातेवाटप झालेलं आहे. त्यानुसार देवेंद्र फडणवीस हे मुख्य मुख्यमंत्री असून एकनाथ शिंदे व अजित पवार हे दोन उपमुख्यमंत्री आपल्या आपल्या राज्याला लाभले आहेत. तरी आता आपण पुढीलप्रमाणे आपण खातेवाटप बघूया. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुख्यमंत्रीपदासह गृह खाते, ऊर्जा खाते व विधी व न्याय खातेही असणार आहेत. एकनाथ शिंदे यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदासह नगर विकास खाते व गृह खातेही असणार आहे. अजित पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद असणार असून तसेच त्यांच्याकडे अर्थ खाते हे असणार आहे. तसेच राज्य उत्पादन हे खाते असणार आहे. याच्यापुढे चंद्र चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल खाते असणार आहे. ते भाजपचे उमेदवार असून कामठी येथून ते आमदार झालेले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील हे जलसंपदा मंत्री असणार आहेत. ते भाजपचे आमदार आहेत ते व ते शिर्डीमधून झालेले आहेत. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खाते असणार आहे. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च शिक्षण व संसदीय कार्यमंत्री हे खाते असणार आहे. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा हे खाते असणार आहे. गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा हे खाते असणार आहे. तसेच गणेश नाईक यांच्याकडे वन खाते देण्यात आलेले आहे. दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण हे खाते असणार आहे. संजय राठोड यांच्याकडे माती परीक्षण हे खाते असणार आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण हे खाते असणार आहे. मंगल प्रभात लोढा विकास कौशल्य व रोजगार व उद्योग संशोधन हे खाते असणार आहे. उदय सामंत यांच्याकडे मागीलप्रमाणे उद्योग व मराठी भाषा हे खाते असणार आहे. जयकुमार रावल यांच्याकडे विपणन व प्रोटोकॉल हे खाते असणार आहे. पंकजा मुंडेकडे पर्यावरण व वातावरण बदल सं व त्यांचे संशोधन हे खाते असणार आहे. अतुल सावे यांच्याकडे ओबीसी विकास व दुग्ध विकास मंत्रालय हे हे खाते असणार आहे. अशोक भुईके यांच्याकडे आदिवासी विकास मंत्रालय हे खाते असणार आहे. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खाण व स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय हे खाते असणार आहे. आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान हे खाते असणार आहे. दत्तात्रेय भरणे यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व अवकाश मंत्रालय असणार आहे. आदिती तटकरे महिला विकास व बालकल्याण हे खाते असणार आहे. शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम हे खाते असणार आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचा कृषी मंत्री हे माणिकराव कोकाटे असणार आहेत. ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सिन्नरमधून आमदार झालेले आहेत. जयकुमार गोरे हे ग्रामविकास पंचायत राज हे खाते असणार आहे. तसेच नरहरी झिरवळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन हे खाते देण्यात आलेले आहे. संजय सावकारे यांच्याकडे कापड हे खाते असणार असून संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय हे खाते असणार आहे. प्रताप सरनाईक यांच्याकडे वाहतूक हे खाते देण्यात आलेले आहे. तसेच भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी व फलोत्पादक हे खाते देण्यात आलेले आहेत.
मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पूर्ण पुनर्विकासन हे खाते देण्यात आलेले असून नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व बंधारे हे खाते देण्यात आलेले आहे. आकाश फुंडकर यांच्याकडे काम कामगार हे खाते देण्यात आले असून बाबासाहेब पाटील यांच्याकडे सहकार हे खाते देण्यात आलेले आहे. प्रकाश आबिटकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य व कृषी कल्याण हे खाते देण्यात आलेले आहे. हे आता खाते आपण बघितले, हे कॅबिनेटचे खाते आहेत. तरी आता आपण बघू राज्य मंत्रिपद म्हणजे स्टेट मिनिस्टर हे खाते कोणाकडे किती आहेत. माधुरी मिसाळ यांच्याकडे सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व फॉक व वैद्यकीय शिक्षण हे खाते असणार आहे. आशिष जसवाल यांच्याकडे अर्थ व नियोजन, विधी व न्याय, शिवसेना हे रामटेकमधून आलेले आहेत. इंद्रनील नाईक उच्च शिक्षण, आदिवासी विकास व पर्यटन हे खाते असणार असून ते राष्ट्रवादीचे पुसदमधून आमदार झालेले आहेत. योगेश कदम यांच्याकडे गृहराज्य खाते असणार असून ते दापोलीमधून शिवसेनेचे आमदार आहेत. व शेवटचं आपण खाते बघणार आहोत, पंकज भोयर यांच्याकडे गृहनिर्माण खाते असणार असून ते भाजपचे वर्धामधून नव नव नवनिर्वाचित आमदार झालेले आहेत.